नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वांग्याचं bharit बनवण्याची प्रोसिजर. भा वांग्याचं bharit बनवण्यासाठी मी इथं वांग्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, हिंग आणि हळद, तिखट जे लागणार आहे आपल्याला ते फोडणीचं साहित्य. तर आपण बघूया कसं बनवायचं वांग्याचं bharit. इथं मी कढई घेतली आहे, कढईत थोडंसं तेल, त्यात आपण मोहरी टाकूया. यातच आपण आता थोडे जिरे टाकणार आहोत, हिंग आणि हे जे वांग्याचे मी बारीक काप करून घेतलेले ते आपण यात टाकणार आहोत. यात मीठ टाकूया आपण आणि याला आपल्याला एकदा हलवून पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे, बारीक गॅसवर झाकून ठेवायचे, जेणेकरून ते वांगे मऊ होतील. आता आपण बघूया, वांगे मऊ झालेले आहेत एकदम. आता गॅस बंद करून घेऊया. आता या वांग्याला मी या स्मॅशरनी मऊ करून घेते. चांगले शिजल्यामुळे ते व्यवस्थित मऊ होत आहेत. आता यात आपण कांदा टाकून घेऊया. यातच कोथिंबीर, दाण्याचं कूट, थोडीशी हळद, थोडं तिखट. मसाला तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. इव्हन तुम्ही लसूण आणि अद्रकची पेस्ट पण टाकली तरी याला छान टेस्ट येते. आता याला आपण मिक्स करून घेऊया. यालाच आता मी वरून फोडणी बनवणार आहे. इकडे मी छोटी कढई ठेवली फोडणीसाठी, त्यात थोडीशी मोहरी, त्यातच जिरे, थोडा हिंग, गॅस बंद करून घेणार आहे आणि यातच थोडंसं तिखट टाकणार आहे, त्याची टेस्ट छान येते. आता ही फोडणी आपण यात टाकून घेऊया, त्याला परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि आपलं bharit रेडी आहे. त्यात तुम्ही थोडं दही टाकून सुद्धा सर्व करू शकता. तर रेडी आहे वांग्याचं bharit. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.